नमस्कार. परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी रचलेल्या घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा दुसरा मंत्र आज आपण पाहूया आणि या मंत्राचा अर्थही जाणून घेऊया. मंत्र असा आहे, त्वं नो माता त्वं पिताप्तोधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. हे देवा, तूच आमची माता आहेस, तूच आमचा पिता आहेस, तूच आमचा नातलग आहेस आणि तूच योग आणि क्षेम करणारा आहे. म्हणजे जे काही आम्हाला मिळालंय त्याचं रक्षण करणारा आणि जे काही आम्हाला हवं आहे ते देणारा आहेस. तू सद्गुरू आहेस आणि ही नाना तऱ्हेची रूपं धारण करणाऱ्या परमेश्वरा तूच आमचं सर्वस्व आहेस आणि म्हणून भयंकर त्रासापासून तू आमची सुटका कर, तुला आमचा नमस्कार असो, असा या मंत्राचा अर्थ आहे. भक्तीच्या प्रांतामध्ये अनन्यत्व या भावाला अनन्यसाधारण महत्व आहे. आपल्या समोर येणाऱ्या अडचणी, आपल्यावर आलेली संकट ही सोडवण्यासाठी कुणीतरी अतिशय शक्तिमान आणि सगळ्या गोष्टींवर तोडगा असणारं आपल्या बरोबर आहे, ही भावना सुद्धा किती आधार देणारी आहे बघा. आणि या ठिकाणी या मंत्रामध्ये ही जी भावना आली आहे की आमचं सर्वस्व तूच आहेस आणि तू एकटाच काय, तो आम्हाला तारणहार आहेस, ही भावना आपल्याला वेगवेगळ्या स्तोत्र वाङ्मयात अन्यत्र आलेलीही दिसते. जसं अथर्व शीर्षामध्ये आपण म्हणतो, त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव. रामरक्षेमध्ये सुद्धा माता रामो मत पिता रामचंद्रः स्वामी रामो मत सखा रामचंद्रः. अनन्य शरण असल्याचा भाव यातून व्यक्त होतो. आणि दुसरी एक अर्थछटा अशी आहे बघा की आपल्या भोवतीची जी ही लोकं आहेत, की आपली आई, आपले वडील, आपला भाऊ, आपले बंधू, या सगळ्यांकडनं आपल्या अडचणीवर तोडगा काहीतरी मिळावा त्यांच्याकडनं अशी आपल्याला अपेक्षा असते. पण प्रत्यक्षामध्ये मात्र ही सगळी पदं, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या भूमिका भगवंतालाच बहाल केल्या की खूपशी गणितं सुटतात.
आणि यातल्या एकेका गोष्टीचा, एकेका शब्दाचा जर विचार केला तर असं लक्षात येतं की अनन्य भावाने भगवंताला शरण जायचं आणि तो आपल्याला मदत करेल, आपल्याला अडचणीतून बाहेर काढेल असा विश्वास ठेवायचा. पण हा नुसता आंधळा विश्वास इथं अपेक्षित नाहीये. कालच्या मंत्रामध्ये आपण पाहिलं की वेगवेगळ्या कल्पना आल्या होत्या की वेगवेगळ्या प्रकारचे क्लेश असतात, वेगवेगळ्या प्रकारचे कष्ट असतात, त्यातले बाह्य आणि आंतरिक कष्ट या सर्वामुळे आपल्या समोर समस्या आलेल्या असतात. तात्पर्य समस्येच्या मुळाशी जाण्याकरता, त्या पद्धतीनं विचार करण्याकरता आपल्याला काय काय जे लागतं ते सुद्धा या मंत्रात आहे. आणि म्हणून हा अतिशय ताकदवान मंत्र असं म्हटलंय, कारण तो आपल्याला अंतर्मुख करतो केव्हा जर आपल्याला त्याचा अर्थ समजला तर. आणि म्हणूनच या उपक्रमामध्ये आपण त्याचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी भगवंतासाठी काय काय शब्द वापरलेत बघा. अधिप म्हणजे स्वामी. जिथे अहंकार ही भावना नसते तिथेच दास्यत्व उत्पन्न होऊ शकतं. अन्यथा दास्यत्व ही वृत्ती आपल्यामध्ये येऊच शकत नाही. समोरच्या व्यक्तीचं, समोरच्या मानवी नात्यामध्ये आपण पूर्णपणे श्रेष्ठत्व जोवर मान्य करत नाही तोपर्यंत ही दास्यत्वाची भावना येत नाही. आणि ही भावना अत्यंत परिपूर्ण असणाऱ्या सर्व शक्तिमान ईश्वराबाबतच येऊ शकते, म्हणून इथे त्याला अधिप म्हटलंय. त्राता असा एक शब्द आलाय, म्हणजे तूच तारणारा आहेस. भवसागरामध्ये गटांगळ्या खाणाऱ्या भक्ताला तारणारा असा हा परमात्मा आहे. योगक्षेम साधणारा तू आहेस. युज या धातूपासून निर्माण झालेल्या योग या शब्दाचा अर्थ आहे जोडणे. कशाला काय जोडायचं तर जीवात्म्याला परमात्म्याशी जोडायचं. आणि म्हणून योग म्हणजे काय हे सांगताना समत्वम योग उच्यते, समतोल असणं याला योग म्हटलंय. आणखीन काय म्हटलंय तर योग हा कर्मसु कौशलम, म्हणजे आपण करत असलेल्या कामामध्ये प्राप्त केलेलं कौशल्य म्हणजे ही योग. आणि क्षेम म्हणजे काय तर हितकर, सुखी, निर्भय, सुरक्षित असं असणं, मोक्षाप्रत आणि कल्याणाप्रत जाणं. आणखीन काय म्हटलंय तर त्वम सर्वस्वम नो प्रभो विश्वमूर्ते. हे देवा तू कसा आहेस तर अप्रभो, ज्याला कुणीही स्वामी किंवा प्रभू नाही, कारण तूच सर्वांचा स्वामी आहेस. पुन्हा तीच अनन्यता अधोरेखित झाली आहे बघा, आणि त्याला विश्वमूर्ती असं म्हटलंय. भगवंत सर्वत्र व्यापून उरलाय हे सामान्यपणे आपल्याला माहिती असतं, वाचलेलं असतं, पण आपल्याला त्याची प्रचिती येत नाही, कारण आपल्याला सगळं विश्व त्या नजरेतनं पाहता येत नाही.
अर्जुनाला हे दिसलं कारण भगवंतानी ते दाखवलं, पण ते दाखवत असताना सुद्धा त्याला ते बघायची शक्ती मिळावी म्हणून त्याला एक दिव्य दृष्टी दिली होती. आणि अशी दिव्य दृष्टी असतानाच जे, जे पाहता येतं ते भगवंताचं विश्वरूप असणं, विश्वमूर्ती असणं, याचा इथे संदर्भ दिलाय. आता हा दुसरा जो मंत्र आहे तो आपण संथा पद्धतीनं म्हणूया. त्यातला पहिला पाद असा आहे, त्वं नो माता त्वं पिताप्तोधिपस्त्वं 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 त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं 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 त्वं नो माता त्वं पिताप्तोधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं नो माता त्वं पिताप्तोधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं नो माता त्वं पिताप्तोधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते. तिसरा पाद आता म्हणूया. त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते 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 घोरात् कष्टाद् उद्धरास्मान् नमस्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते.
संपूर्ण मंत्र एकदा म्हणूया. त्वं नो माता त्वं पिताप्तोधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत् सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं ना प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. आज आपण या स्तोत्राचा दुसरा मंत्र म्हटला. उद्याच्या भागात याचा तिसरा मंत्र म्हणूयात. आजचा भाग इथेच थांबवू. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.